बघ ह्या आई तुझ्यासाठी हाडलंय.
वया सांगायची आधी हाडले माका thank you हा बाबा माझ्या खूप हा, thank you so much.
नुसता thank you. हा, ह्या एकासाठी हाडलेलं आहे.
हा, thank you so much.
ये ह्या काय आभार ना, अजून ताका दाखयते का हाडलंय.
खूप खूप आभार. हा, अजून हाडलं काय? अरे वा.
गोंडे पावले कधी हाडले? परवाचे दिवस.
अरे काल ते सगळे आता लोकांनी घेतले म्हणजे माका निराळे मिळते तरी बरी आहोत.
गुड मॉर्निंग मंडळी, आज दसरो आणि आज सुद्धा उठाक माका जरा लेटच झाला. आता माका धुवची या गाडी. दसऱ्या दिवशी गाडी धुलेली बरी असता, कारण काल मी गाडी जर धुतली असते तर पूर्ण लोळण जातली असती, कारण मी यानंतर खूप खूप ठिकाणी फिरलंय गाडी घेऊन.
11 दिवस गणपती होतो. आज आम्ही दसऱ्याची माळा वर्षातून एकदा सण येता समजला काय आणि जो साजरो केला जाता हिंदू धर्म.
समजलं. आणि आम्ही
अरे देवा, अरे ते वजन दिला ना एका.
वजन येणार म्हणजे आपण दोरं धरूचो असता.
नाही बागतो लोक.
ही पूर्ण मी गुंतलंय.
काय त्या गुतलं आता ह्या सर्व ह्या करू, ह्या करूया. तेका तेका ह्या करूया. हे सुरू.
गोंडे पावले कधी हाडले? परवाचे दिवस.
अरे काल ते सगळे आता लोकांनी घेतले म्हणजे माका निराळे मिळते तरी बरी आहोत.
बावले कसे?
आता बावले त्या बहिणाऱ्यान कधी काढून घेतले जाणार कोणा जर 2 दिवस काढतात ते आणि परत हाडून गेलो. हे असे हे असं तो काढूया आता ह्या करूया.
सुयत दोरो घाल.
ह्यो मोठो घालूया त्या हाराक मोठो ह्या बघूया, ह्याका घेऊया, ह्याका बांधल्या मोठो ती गाडी रशी.
बावके नको. गेटा जात
भात वाढलं, भात वाढलं आता.
काय? माका आता संध्याकाळी या पूजा. लक्ष्मी पूजना कशी असता कशी? तेव्हा जबरदस्त एकदम धंदो झाला नाही पनू आणि बिंदियाचो.
काय? हाय.
घे थंड थंड.
थंड नको.
जाऊया.
सांग मग काहीतरी.
लाडू.
काय नाही.
हा
लाडू घे, लाडू घे.
मंडळीनं माझ्या बहिणीन जबरदस्त एक नवीन बिझनेस चालू केलेलो हा, टेलर कामाचो. टेलर मा सगळ्या प्रकारचे कपडे इथे शिवण मिळतले तेवढ्या गावामध्ये. तर नक्की आहे का तुम्ही बघलाच असताना रक्षाबंधनचा एक तुम्ही व्हिडिओ केलेला आहे आणि जबरदस्त व्हायरल झालो. आणि आमचा बिंदिया बाजूच्याच घरातला, त्याच्यामुळे नक्की या तेवढ्या बरोबर रिक्षा स्टँड हा त्याच्या बाजूकाच ह्या शॉप हा, तर नक्की व्हिजिट करा, एकदा येऊन भेटा. काय असला बिसला तर सरळ सांगा, माका मेसेज करा होय तर मी परत एका सांगा आणि सगळा शिवण देऊया तुमका. होय मा?
हो.
काय काय शिवता?
ब्लाऊज आरीवर
आणि
Dress, one piece, sari, fall बिली.
Mayura kurto कोणी शिवलो तुम्ही? मयूर कुर्ता कोणी शिवलो?
आम्हीच.
हा, काही चॉकलेट घालली म्हाका जेम्स हे. बघ, ह्या आई तुझ्यासाठी हाडलाय.
वा, सांगायच्या आधी हाडले माका. Thank you हा बाबा माझ्या, खूप thank you.
नुसता thank you.
हा, thank you so much.
हा, ह्या एकासाठी हाडलेलं आहे.
हा, thank you so much.
ये ह्या काय आभार ना, अजून ताका दाखयते काडलंय.
खूप खूप आभार. हा, अजून हाडलं काय? अरे वा, माझ्या पोराक काल गाव ना भरा. मस्त खिशात ठेव गवली थोडी.
घे.
वा मस्त, वा मस्त, बरं वाटला माका. आनंदाची बातमी, माझ्या छानान माका भरपूर फुलं हाडली.
आणि ह्यो बाप्पासाठी चिंकुला हार.
हा, माझ्या सोन्यासाठी चिंकुल हार.
ह्यो बघ. ये चला लावूया ती ह्या गाडी हार बीर घालूया.
खूप thank you, खूप thank you. आणि
ती ह्या काढ, वस्तू काढ ती.
बाबासाठी हाडलंय Shrikhand.
thank you so much.
वस्तू रे, वस्तू काढ.
Shrikhand बाबा, श्रीखंड.
श्रीखंड आवडता मा.
ह्यो येलो
वस्तू.
येले धर
गणे, ह्यो येलो फोटो.
ओके.
म्हण thank you so much म्हण.
अरे वा, thank you so much.
Thank you so much, thank you so much.
Shrikhand आणि दूध.
हम्म? <laughs>
ह्या खूप मस्त, वा मस्त,
अरे काल गाव तेवढे
चल रागवत
भारी,
पोराक ना
माळ ती काय.
खूप खुश झालोय.
मी म्हणू
हो.
सगळं ना मग थोडं
तर
तोडू नको, अर्ध तोडू नको. आरशासून असं घेऊ, आरशासून घेऊ, आरशासून घे.
त्याला ये पुढे घे, ह्याच्या पुढे.
ह्याच्या बुडी घेतल्या, ह्याच्या बुडी.
काय घे, पूजा करताय.
असं बसा.
लकी गाडी आपली,
लकी गाडी.
लकी गाडी नाही बघ. ह्यो सगळ्यात मेन मोबाईल समजता.
हो.
ह्यो पूजेक लाव सगळ्यात पहिली.
हा, तो पूजेला हो, लाव मध्ये.
हा, त्याका त्याका होय बाबा, त्यांनीच दिले काय काम का.
हे पूजेक लावले तरी
घर या तुळशीत घाला. चलो पूजा कर.
मी घालते मग फुला,
चलो, एक फोटो काढ होतो गाडीकडे.
मी हयच फुल घालते ना. हा होय.
म्हणजे ह्याच्यात सगळे कंटेंट व्हिडिओ लिहिलेले आहेत.
हा ते
म्हणान ठेवू सांगते का बाई?
हो
हम्म.
मग लायते ना.
गोष्ट खायची सांग, मेन वस्तू खायची, सगळ्यात मेन वस्तू खायची
वस्तू म्हणजे लाय.
ह्याच्यात हडसर बघ.
अरे सगळ्यात म्हणजे खणस रे मरे सगळ्यात.
हो हे सगळे हो ते असात, पण आता सध्या चलला सगळ्यात जास्त प्रसिद्धी बिसिद्धी मिळाली ती वस्तू खायची.
हो ते आता आपला आता आमचं ड्रायफ्रूटचाच ह्या राहिलो. हो प्रसिद्धी याच्या फोना गुन्हा मिळाली. फोन थे तो फोन लावून म्हण लाव.
काय फोन? हा ह्यो बघ फोन. आता आता ह्यो तर लायले तर व्हिडिओ कसे काढतले?
हा मग आता लाव होय तो. मग तुका दोनही कसा गावताला.
दोन्ही कसा म्हणजे आता व्हिडिओ आम्ही मंडळी सगळ्यात जास्त भारी म्हणजे ह्यो फोन, कारण झिरो पासून सुरुवात झाली, आज 1,01,120 21 1,21,000 फॉलोवर असत फक्त ह्या फोनमुळे.
व्हिडिओ करतात.
आयफोन 13 असा पण नाही की आपल्याकडे प्रो मॅक्स वगैरे हा भारीतलो काय गरज नाही म्हणजे नो, फक्त एक क्वालिटी देणारो आपल्याकडे फोन होयो, करणारो माणूस ह्याच्यातही काय करू शकता. लोक म्हणतात प्रो मॅक्स असतो तुझ्याकडे, ते लॅपटॉपमध्ये करताय, लॅपटॉपमध्ये बी वगैरे नाही करणार, तर मी सगळा ह्याच्यात करते. तर आपण आता लॅपटॉप आणि मोबाईल हे सगळे वस्तू थंयसर देवाकडे लावचत.
आता तुम्ही तर मग माकाच घेवतलो.
राम वाईट राव.
लॅपटॉप.
हा तो नाही तसं लांब राव, वाईट उंच. हा तसा दिस. अरे हो, ते काय लावतोच रोज, तो यादच नाही.
तर लक्ष्मीची पूजा चालली आहे.
काय राहूया पाहता या का योग आदळ वाढला, आदळ आदळ वाढले, आदळ वाढले.
17 पाना करूच ना दाखव.
राम
पूजा केलोय म्हणजे हो म्हणजे आमचो गाण्या बघता सजलेला फुला बिला घातली ना.
हो सगळ्यां वेगळा वाटता.
हा बाप्पाचे पाय पड, पाय पड, बाप्पाचे पाय पड. हो अशो हा वा रे वा, नमो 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 व नमो. हा बाप्पा आमचे खूप खूप बाप्पा आमचे फुला बिला घातली, पूजा केली. हो मग जेव भया मग बोलतात.
रामूक बरा नाही, बबलीक बरा नाही, बंटीक बरा नाही, हे सगळे आजारी पडले माझे. बघ कसं बसलो हा कापूस. <laughs> वा गेलो
वाघ इलो वाघ इन्सुलेक स्वातीकडे ते सगळी न्हिदलेली तेव्हा असा केला वा असा केला आणि मग सगळी ही उठली.
हा
ढेकर मारल्यान मोठो
हो उठली आणि सगळे डबे बिबे वाजवले आणि पळालो.
<laughs> मिरचूर
हो धरा खाऊ गेलो.
लाईट पेटेल पुढे भया मोठो
डेंजर आहे त्यांका हा पुढे. आता तेंच्यांनी ह्या करू होय,
सावध करू आणि कळो आहे आमच्याने अर्ज देऊ होयो अमो ठिकाणी पिंजऱ्यासून घेऊन जाया पोलीस स्टेशनला सांगायचा लागताला वाडी.
अर्ज देऊन कळोन त्याका धरू होय.
तेंच्यांनी पळोव माया तेंका
होय गो, वाडी पोलीस स्टेशनला सांगला काय घालून घेऊन.
रानातलो हा तो
तुका दिसलं तर काय करतलं?
<laughs>
माका धरला वागान तर ते काय करतलं?
हाडूचा हाडूचा
काय करतले म्हणजे आता काय सांगतले तुका,
काय गे
अजून हाडूचा
शेवटाक आमका कसाय नाही कसा तरी धावा करता.
अजून हा
माका वागान सामान धरल्यान येवन,
अरे कसा नाही कसा तो म्हणता मला त्याचा
माका वागान धरल्यान सामान तर काय करतलं?
धरूचोच ना वगीच ना धरूचो
अरे अरे अरे
तर
वगीच धरता तो
भुके हो,
वगीत काय
खंयतरी फिरा गेलो भुकेक
अरे भुके कसं ना
मागीर पण धरल्यान तर करतले काय त्या?
काय करतलो.
त्याका गोळीपार मार
हा आम्ही भियान पळा गेलो आधी
अरे माका वागान धरल्यान तर भियान पळतलं
त्याका मार लागलेलो
हो ना
तर
नाही
काहीतरी प्रयत्न करतलो, काहीतरी घालतलो कपाळा.
कपाळा घाल तुझ्या रे उडी मारतलो मग.
तुझ्यावर उडी मारतलो ते मग काय करतले, कोणाक वाचयतले नक्की?
हो ताका आता मग इलाजच ना,
कोणा सगळ्या
मग करतले काय तर म्हाका सांग.
मग इलाज नाही ना,
सगळ्यांक
करते माका वागान धरल्यानंतर करतले काय?
शेवटाक मारून टाकतलो.
काहीतरी मारतलो त्या आणि पळवतलो.
पळाले तरी तो मारून टाकतो सगळ्या.
अरे पळातले पण माझो जीव असतो त्याच्या ह्याच्या तावडी माका मारून टाकतलो शाप मरासर मरासर मारतलो.
सबन फाळून रस्त्यावर.
मग ते काय करतलं?
मग आराडटलो सगळ्यांका ना, कोणा कोणाक आराडटलो,
ते प्रयत्न करते ना ते वागाक मारूचे ना
वागा मारतलो गावात घालतलो कपाळात.
आता बांध फेकायला
कपाळातलं
हो नाही पळत
तशी लाय मग
माका सांडून पळातले मा.
हा नाही.
ते काय करतले माका सांडून पळातले
मी काय करतोय, कोयतोय काडटले आणि धांवतले. ह्या माझा माहिती आहे म्हाका. मराक जावनी काय खंयच्या रे बसांनी टाकल्या खातलो खरो म्हाका, म्हाकाय खातलो खरो, पण हेका अना गो कुतुरो डोको बिको तेका इलाज नाही मरे.
हा हो ते त्याका सोडून मारायचो आणि तोय तुका सोडून मारतलो.
<laughs> हो मडे म्हाका शिकयतलो सबन फाळून उडयतलो. हे वर्षासून ना एकदाच सण येता म्हणजे दसरो, आणि त्यांची पूजा म्हणजे खणेश्री, म्हणजे आपण जे हत्याराची वापर करतो घरात, म्हणजे बाहेर ठिकाणी कामाधंद्यात आणि काही वस्तू आपले बारीक सारीक मिळले ते सगळे धरून ते पूजेक लावून त्याचा पूजन करतो.
एकदा
त्याच्यानंतर त्यांचो महाप्रसाद म्हणजे वाडये ठेवतो जुन्या भाषेत, हां, आणि वाडये ठेवून आता तेका मी पाणी सोडतले आणि तडे आमच्या देवांची आत लग्नां लागतली खंय मंदिरात म्हादेवाच्या.
अडे बघ अडे बघ
आणि आजच्या दिवशी शेवट सोना म्हणान आमचा एक झाड असता मोठा, त्याच्याभोवती देव आमचे 5 पावटी प्रदक्षिणा गोल फिरतले आणि आपले वाटेक लागून तिकडे सातेरी मंदिरकडे गेले काय पावनेराक जातं काय मगे काही प्रसाद बारीक सारीक काय गोड करतले ते प्रत्येकाच्या.
पाहुण्याच लोक
आणि आम्ही पण सोनाचा लुटतो म्हणजे झाडाचा घेतो पाना, ते आम्ही जे प्रत्येक देवांका याक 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 पान घालून मग आम्ही घराक घेतो आणि घराकडल्या देवांका मग आम्ही जे काय असती तुळशी ह्याच्यात आणि थंयसर ठेवतो. आता मी वाडी एक पाणी सोडतोय
हा पुरे
असा. आणि ह्या एक दोन तुझ्या आणि फूल जरी वरती ठेवला माथ्यावर तरी चालला नाही तर
काय लक्षात येऊन ना चुकलं माफ कर.
काय नाही पाणी सोडलं
असा काहीतरी लायला तरी. मग त्या तुळशी करते तिला ही वाडी घे.
ते ठेवून त्यानंतर आम्ही बसलो जोक, पण जोक काय जमान नाही. माका सगळं भात श्रीखंड सामारा सगळा रवला. ब्लॉग जो हा तो हैसरच संपयतोय आणि संध्याकाळचो दसऱ्याचो व्लॉग मी सेपरेट करतोय आणि तो उद्या पोस्ट करतोय. Thank you.